अहो, टॅक्सची आताच त्याला कोणी फसवणूक केली, मूळ तुमचं टॅक्स तसंच आहे आणि त्याच्यावरती शास्ती, शास्ती म्हणजे काय, व्याजावरती व्याज, चक्रवाढ व्याज, म्हणजे एखादे पूर्वी सावकार चक्रवाढ व्याज घ्यायचे आणि त्यानंतर तुमच्या जमिनी घेऊन तुम्हाला थोडी काहीतरी सूट लागण्याला 10,000 देऊन तुम्हाला सूट दाखवायचे, तसं 10%ची सूट ही दाखवलेली आहे, ही आमिष आहे. तर माझं जनतेला तेच आपली, जोपर्यंत इलेक्शन होत नाही आहे, जोपर्यंत निवडणुका होत नाहीत, जोपर्यंत प्रशासक हटून आयुक्त हे कार्यरत होत नाही आहे, तिथली नगरसेवक निवडून येत नाही आहेत, सभागृह भरत नाही आहेत, तोपर्यंत टॅक्स भरणा तुम्ही करू नका. कारण हा टॅक्स लुटीचा मार आहे, लुटीचा मार. हे तुम्हाला जे फसवणुकीचे आमिष दाखवले गेले की 10% तुम्हाला 90% सूट देतो, ही सूट तुमच्या मूळ करावरती नाही आहे, तर जे तुम्हाला जे शास्ती म्हणजे पेनल्टीवरती पेनल्टी दिली ना, ते म्हणजे 100 रुपयाची तुम्हाला आता भरायचीच आहेत आणि 10 रुपये तुम्हाला इंटरेस्ट पण भरायचा आहे, असे 110 रुपये भरायचे आहेत तुम्हाला, ते 90 रुपये माफ करून तुम्हाला 10 रुपये भरायचे नाही आहेत. ही जवळजवळ फसवणूक आहे.